मनमाडला संत बार्णबा चर्च मध्ये गुडफ्रायडे दिन साजरा. नाशिकच्या मनमाडमधील संत बार्णबा चर्च मध्ये गुडफ्रायडेची उपासना पार पडली. गेल्या चाळीस दिवस भक्तांनी उपासना करून पवित्र शास्त्राचे मनन करत अभ्यास केला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताची जी शिकवण आहे, जो आत्मत्याग त्यांनी जगासाठी बलिदान जे क्रूस खांबावर केले, त्याचे आज सात शब्दावर पुणे धर्मप्रांताचे रेव्ह विकास रणशिंगे यांनी प्रवचन दिले. या भक्तीचे चालकत्व डिकन अतुल सूर्यवंशी यांनी केले. या कार्यक्रमासाठी चर्च कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
सलाम सर्वांना, प्रेज the Lord. Me Reverend Vikas Ransinge, Presbyter in charge, the First Church सोलापूरवरून मी आलो आहे आणि आज गुड फ्रायडे आणि त्यानिमित्त सेंट बर्नबा चर्च मनमाड या ठिकाणी आम्ही गुड फ्रायडेची उपासना पार पाडली आहे. गेली चाळीस दिवस भक्तांनी उपास प्रार्थनेत राहून पवित्र शास्त्राचा मनन केलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताची जी शिकवण आहे, जो त्याग आहे, जो आत्मत्याग त्याने स्वतः जगासाठी आपल्या स्वतःचं बलिदान क्रूस खांबावर दिलेलं आहे. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. म्हणून देवाने प्रेम केलं, आपल्या पुत्राला वधस्तंभावर अर्पण केलं, म्हणून सर्व लोकांच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर म्हटलं, हे बापा, ह्यांना क्षमा कर, कारण हे काय करतात ते त्यांना समजत नाही. असं स्वतःहून जगासाठी पापक्षमा जाहीर करणारा येशू ख्रिस्त आहे. आज जो येशूवर विश्वास ठेवतो, मरणानंतर अधिक त्याचं सामर्थ्यवान जीवन त्याने आम्हाला दिलेलं आहे. मी देवाला धन्यवाद देतो. या ठिकाणी परमेश्वर देवाच्या कृपेने गुड फ्रायडेची उपासना अतिशय आशीर्वादाने पार पडली. यातून देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वाद देतो. God bless you.